नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज साडेनऊ वाजलेले आहेत. आता काम सगळं आवरलेलं आहे. पोरी शाळेत गेलेत. आज शनिवार हाफ डे आणि अनुष्काच्या आणि ह्यांच्या शाळेत आज आहे बाजार आणि हळदी कुंकाचा पण कार्यक्रम आहे, तर तिकडं जायचं आहे. तर निघालो आहे आम्ही. आवरलं आता सगळं काम आवरून जायचं म्हणलं जरा उशीर झाला. साडेनऊ वाजलेले आहेत, नऊ वाजता बोलवलं होतं. काम वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय. बाईचं पण उरकलंय तिकडं, चप्पल राहिली आत. सारखं काय नाही काय मध्ये विसरतं, जास्त काय काय केल्यावर तर काय लक्षातच राहत नाही बघा. आपली चप्पल असते स्टोर रूम मध्ये. चला तर जाऊया आता, बोलवले तर गेलं पण पाहिजे. शिक्षक एवढ्या हौसाने करतात सगळ्या शाळेत कार्यक्रम आणल्यानंतर गेलं पाहिजे घरच्या माणसांनी पण. इकडं बाईचं पण आवरलेलं आहे आणि ज्ञानेश्वरी शाळेतनं जाऊन आली, कारण एकच गाडी आहे. अण्णाला आणि अनुष्काला सोडवून आली.
चला लवकर, लय उशीर झाला, मी अर्धा तास झाला आली.
थांब थांब थांब. आणि बाईने इकडं असं आवरलं, मला आवाज तरी द्यायचा मग मी उरकलं तरी.
मी मगाशी धरून आवाज होती.
तास झाला का मारतोय तुला? ते अश्विन्या उरक, अश्विन्या उरक,
कधी मी
तू काहीतरी ती घाम्याला नेत होती तिथं.
तू तुझ्याच नादात.
फरशी पुसत, मी फरशी नाही पुसून घेतली पार, माहिती आहे का.
पिशवी सांगा, एक पिशवी न्या की सांगा.
आणि इकडं आत्याचा चाललाय स्वयंपाक. काय म्हणता, काय केलंय? कोबी, कोबीची भाजी, इकडं कणिक मळली, चपात्या है ना.
केलाय पोळ्या आहे काय
हा
पोळ्या करायच्या, चपात्या करायच्या.
हा हे ठेवलं होतं, पुरण ठेवलं होतं, तर ते होतं, तर पोळ्या करायच्या.
तुझं पैसे माझ्याकडे नाही ना, तीसच रुपये.
चला तर ज्ञानू काय काय घ्यायचं मग बाजारात?
काही नाही मी
पिशवी न्या पिशवी.
नुसतं खायला घेणार आहे.
नाही, इतकं पण नाही खायला घेणार. ती मम्मी तर मम्मी बघून घेईन, माझं मी इकून पैसे आलेले ते थोडेफार.
हं. आणि आता कोण बसलंय तिथे? काय
अनुष्का आहे की, अनुष्का म्हणलं मी तो पण घेऊन आले.
कोथिंबीर घेतली एक पन्नास साठ पेंडी आहे का नाही?
त्यातली अन्याला दहा दहा म्हणल्या, तुम्हाला थोडी दी आणि मग बाकीची मग
हां तिघात साठ पेंडी.
नाही साठ नाही
हं?
चल.
पन्नासच घेतली. आणि म्हणलं मला दहा पंधरा लय झालं.
पन्नास पेंडी या कोथमीर गावाना, त्याला पेंडी बांधा येईना, वगी गाडी उरक.
<laughs> बर चला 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 तर जातो शाळेत. कसा भरलाय काय बाजार, पुढचा व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि बघूया, काढूया तिथं पण व्हिडिओ, काय काय आणले कोणी कोणी, कसं विकतात ते. आता हे काय जरा कळतं ह्यांना हिशोब. हे चिवल पिशवी घेतली का?
पिशवीचा जाताना घेऊन घेतली.
पैसेच नाहीत आत्यान, पिशवी कशाला न्यायची?
उरक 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 अश्विनी, लय टायमिंग झाला.
अगं किती साडेनऊ वाजले ते. चला तर असू द्या, घेतलेत शंभर शंभर रुपये आहेत तर तेवढंच घेतलं ते इथं.
दहा वाजल्यात, त्या पुरीला मॅडम खवळत्यानं.
आणि ते पण ऑनलाईन आहेत, कुठेतरी दुकानात करायचं आणि मग परत काढून घ्यायचं.
असं झालंय है ना ज्ञानो? हं, असू द्या, ज्ञानोला आमचा उशीर झाला शाळेत जायला, मॅडम खवळतील.
अरे लका मॅडमने मला हरा नाही लावलेला.
हा घेतला का?
घेतलाय पण मॅडम तिथं मी द्यायचं या.
हळदी कुंकाचा कार्यक्रम पण आहे ना, तर बघूया चला कसा कसा होतोय काय, मस्तपैकी जाऊया. बाय सगळ्यांना.